जटायूचा एक पंख कापला जातो आणि जटायू ज्या ठिकाणी पडला जातो तीच हा तोच हा ठिकाण असा ठिकाण आहे. तो त्याच ठिकाणी इथे जटायूचं स्टॅच्यू म्हणजे स्क्रप्चर बनवलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सिद्धांकिनी स्वागत करतो तुमचा यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sk Vlogs. तर Kerala ला आहे सध्या आणि Kerala दोन तीन दिवस फिरणार आहोत आम्ही. तर दोन तीन दिवसाचा व्हिडिओ मी आज याच व्हिडिओमध्ये टाकणार आहे. दोन तीन दिवसामध्ये आपण वॅगमॉन फिरणार आहोत. सध्या वॅगमॉनला आहे मी. इथे या हॉटेलला स्टेला होतो, हॉस्टेल म्हणून हॉटेल आहे, म्हणजे रिसॉर्ट आहे, तिथे स्टेला होतो. वॅगमॉनला ग्लास ब्रिज बघू, तिथून जाऊ Thekkady ला Elephantsafari करू, तिथून जाऊ ॲलेप्पुझा Alleppey ला, तिथे माहिती सगळ्यांना माहिती आहे Houseboat आहेत, ते बघू. तिथून जाऊ कुठला आपला Jatayuearthcentre आणि तिथून तिरुवनंतपुरम. असं सगळं Kerala चा व्लॉग असणार आहे. तर सगळा व्हिडिओ मी दोन तीन दिवसाच्या याच व्हिडिओमध्ये टाकणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चला या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण आलो वॅगोमनच्या ग्लास ब्रिजवर. ही ग्लास ग्लास ब्रिजची पार्किंग आहे बघा. पार्किंगची फी तीस रुपये आहे न ग्लास ब्रिजची एंट्री फी पंचवीस रुपये आहे, म्हणजे एकशे तीस रुपये गेले आमचे. चला तर जाऊ आपण ग्लास ब्रिज बघू. आणि इथे बघा sky cycling, sky roller, free fall ह्या साऱ्या ॲक्टिव्हिटीज पण करतात इथे, त्या पण इथे तुम्ही करू शकता. चला आपण जाऊ आता ग्लास ब्रिज बघायला. हा एक ग्लास ब्रिज, पण गर्दी खूप आहे इथं. तिथं पब्लिक थांबले, इथं पण थांबलेले आहे, इथं पण बरीच पब्लिक आहे. इथं जर आम्ही थांबलो तर एक दीड तास जाईल, एक दीड तास जाईल इथं ग्लास ब्रिजचा बघायला. पब्लिक पण खूप आहे. आम्ही आता ग्लास ब्रिज नाही बघत, इथून निघू आपण Thekkady ला. चला आता आपण आलो एलिफंट सफारीच्या इथं.
I one minute Hindi Hindi मालूम है ना?
Ashish ते वो दिखाओ, वो दिखाओ.
I will I will tell you.
हां हां अच्छा
First riding half an hour twenty minutes side, ten minutes photo section. We can Including package, government spice Ayurvedic garden. Including package. Separate going charge.
In five hundred.
In separate going hundred rupees charge. Including package. I'm staff Anna. I will help you. Next time your friends, family coming Anna, my num- my number, recommendation. Okay?
इथं आलोच आपण एलिफंट सफारी करायला.
Right. On the way, prices join.
अशीच तो तिकीट दाखव ना, joint आहे का?
Join Come.
अं, असं तिकीट देतात. एलिफंट राईडचे वीस मिनटं पाचशे रुपये घेतात. आणि एलिफंट आपल्या आंघोली पण करतात, त्याचा काहीतरी एक हजार एकशे ऐंशी आहे. पण आम्ही आता आंघोळी नाही करत, फक्त राईड करून घेत आहोत. चला आता बघू कसं काय राईड असेल, दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. इथं असा ते असतंय ना, आशिष चाललाय पहिला.
Oh, माझी मागे तुला वाजवलं गेलं.
तू बस पहिला. राईड चालू आहे, थोडा ब्रेक घेतला हत्तीने. आणि इथं बघा, इथं बाथिंग चालू आहे, इथं बाथिंग करतात. तुम्ही आलात तर नक्की बाथिंग पण घ्या आणि राईड पण घ्या. पण आम्हाला भिजाचा नव्हता, भिजाचा आम्हाला खूप कंटाळा आहे, म्हणून आम्ही एलिफंट बाथिंग घेतली नाही. राईडला मजा येते. Kerala आला तर मिस करू नका. Thekkady एलिफंट सेंटर असं काही ते नाव आहे, नक्की करा. हे बघा इथं बाथिंग, आता ते चाललेत बघा, बात त्यांची बाथिंग करते. झालेली आहे राईड, मस्त मजा आली. पूर्ण असा गोल राऊंड मारतात ते आणि चारी बाजून नारळाची झाडा, मस्त वाटतंय. अं, Kerala ला तर थेक्कडीला या आणि ही राईड नक्की करा. पाचशे रुपये पर पर्सन घेतात. आणि आंघोळ करायची असेल म्हणजे हत्ती आपल्या अंगावर पाणी उडवतो बसून, तर ते मिळून काहीतरी अकराशे ऐंशी अशी काहीतरी कॉस्ट आहे. या दादांनी आपल्याला सगळा म्हणजे इथं आणलेला आणि ही तिकीटं काढून दिली, म्हणजे यांच्या ह्याच्यावर ते सगळं सांगतील आता आपल्याला.
Type rating Thekkady Kumily. Correct Thekkady.
बोलो, बताओ क्या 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 इधर मिलता है.
Here Thekkady mein wildlife program, boating, trekking, jeep ride, jungle camping, and oil massage, and evening show Kathakali, Kalari fight, magic show, twenty show, gun shooting, and spice Ayurvedic garden, waterfalls, मजा program Thekkady में.
हाँ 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 अच्छा हाँ सब.
Right.
हे आता दादांनी सगळं सांगला ना, या सगळा टेकडीला करतात. पण आम्ही फक्त एलिफंट सफारीच करायला आलतो, म्हणजे राईड, तर तेच करून आता आम्ही चाललो. जर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी करायच्या असेल तर थेक्कडीला दोन तीन दिवस काढूनच या, तर तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकता. चला आता आपण निघू अलापुझीला.
आता आपण पोचलो Alleppeyला, म्हणजे अलेप्पुझा काहीतरी असंच इंग्लिशमध्ये प्रोनाऊन्सिएशन असंच आहे. Alleppy फेमस जागा आहे Houseboatसाठी. आम्ही पण Houseboat घेतली नाईट स्टेसाठी. तर चला तुम्हाला दाखवतो आमची Houseboat कशी आहे आतमधून. अं, पहिले आमचा लगेज आम्ही Houseboatमध्ये टाकतो आणि तुम्हाला Houseboat दाखवतो. चला, ही आहे आपली बोट, म्हणजे बोटचा आतमधून व्ह्यू. आपल्या इथे लगेज पडलेला आहे आणि चला आतमधून जाऊन दाखवतो तुम्हाला. उ- इथं वरतू वरती जाण्याचा रस्ता आहे. इकडे अशी बोट, हे अशा रूम आहेत. दोन रूम आहेत कोणी, एक रूम आणि ही दुसरी रूम. आज पूर्ण रात्र इथेच Houseboatमध्ये. खूप दिवसांची इच्छा होती Alleppeyला येऊन बोट हाऊस नाईट स्टे करावी, ती आज पूर्ण झालेली आहे. खूप मजा येणार आहे. चला तुम्हाला तो वरचा व्ह्यू दाखवतो कसा आहे. बघा इथून पायऱ्या आहेत.
ही चष्मा राहिला याच्या गाडी.
कुठं गाडीत चष्मा जा ना जा, गाडीत चष्मा राहिला आमच्या. इथून असा मस्त बसायला केलाय टेबल वरती आणि त्या साईडला पूर्ण कालो काय म्हणजे बोटचा शट, बोटचं काय बोलतात शटर वरचा. आज पूर्ण रात्र फक्त आम्ही चौघच या बोटवर. रुदबा बघा रुदबा,
चांगला पैसा उसूल.
पैसा वसूल का मग. बोट चालू झालेली आहे आपली, मस्तपैकी चालले पाण्यात. आता आशिषला विचारू आपण. आशिष, तू पहिल्यांदा Houseboat मध्ये बसलास?
बोटीनं असं मी बसलेलो पहिले पण पण नाईट स्टेला Houseboat मध्ये पहिल्यांदा बसलोय.
हा हा, नाही खूप मजा येणार आहे आता. माझा पण मा कुठं चाललास?
आता सध्या चाललो ना मी बोट चार्जिंग लावायला.
<laughs> यांचं आता बोट आम्हाला थोडा थोडा रात्रभर फिरवतील आणि कुठेतरी एक स्टॉप येईल, तिथे ते लावतील गाडी आणि तिथे जेवण होईल आमचा. बोट आम्हाला पडले पर पर्सन तुम्हाला सांगतो तीन तीन हजार आणि कितीला बारा हजारला पडली बोट आम्हाला ही पूर्ण नाईट. त्यामध्ये दोन बेडरूम प्लस जेवण, म्हणजे रात्रीचं जेवण आणि सकाळचा नाश्ता आणि नऊ वाजता काहीतरी आम्हाला ही बोट सोडायची आहे, म्हणजे रात्रभर आणि सकाळी नऊ पर्यंत असा काहीतरी असणार आहे आमचा बोटमधला प्रवास.
बोट चाललेले असते असते खूप साईड आजूबाजूला मस्त घरं आहेत आणि मधून म्हणजे हा बॅकवॉटर लेक आहे, तिथून या बोटी चालत असतात. Alleppy ला ज्या Houseboat आहेत ना त्या बॅकवॉटर लेकला चालतात, समुद्रात नाही चालत. समुद्राच्या साईडला जमीन असते, जमिनीच्या मागच्या मागच्या साईडला जो पाणी असतो त्या पाण्यात या बोटी चालतात. आणि खूप फेमस म्हणजे Houseboat इंडियामध्ये Alleppyच्याच आहेत मला माझ्या माहितीनुसार. तर एकदा जर तुम्ही Kerala ला येणार असाल तर हाऊसबोटचा एक्सपिरियन्स नक्की घ्या आणि रात्री स्टेचाच घ्या. कसं वातावरण झालं बघा, विजा चमकतायत, चा दोन्ही साईडला घरं आणि बोट आपली मधून चालली आहे. खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. मनीष आणि आशिषला विचारतो कसं वाटतं तुम्हाला? आशिषला विचारूनच झालाय. मनीष, हे खतरनाक वीज चमकली रे तुझ्या मागं, जाम भरायला आहे.
काय बोलता? हा,
कसं वाटलं तुला म्हणजे आतापर्यंत?
आता होता एक नंबर वाटला.
पूर्ण रात्र आपली आता बोटीत आहे,
हो,
स्टे मजा येईल ना?
स्टे मजा येईल, एन्जॉय.
एन्जॉय. डिनर आलेला आहे, चिकन आहे, डाल आहे, राईस आणि दोन काय आहेत, कसली भाजी आहे ती? भेंडी, भेंडीची भाजी आणि कारल्याची आहे काय,
भेंडीची भेंडी कारली नाही, काय बोलतो ते, शिमला शिमला नाही.
शिमला, शिमलाची भाजी आणि चपात्या. आता जेवून घेतो आम्ही. जेवायचं का?
मग okay.
Okay. Good morning. रात्री जेवण करून डायरेक्ट झोपलो आणि सकाळी उठलो. आता आता बोट चालले आम्हाला राऊंड मारवेल. आता एक ता एक दोन तास मला वाटते आता फिरवेल या लेकमध्ये. सकाळचा नाश्ता आलेला आहे, इडल्या आहेत, इडल्या, सांबार आणि चटणी आणि चाय कॉफी मागवली आहे मी. हा आहे सकाळचा नाश्ता बोटीतला.
Alleppey आता आलो आपण जटायू अर्थ सेंटरवर. म्हणजे आप जटायू अर्थ सेंटर हा प्लेस आहे Kerala ला. या जागेची अशी कथा सांगितली जाते, म्हणजे रामायणमध्ये जेव्हा रावण सीतामातेला हरण करून नेत असतो तेव्हा इथून आणि सीतामाता भगवान रामांचा नावाचा उल्लेख करून जोराजोरात बचाव बचाव करत असतात, तेव्हा जटायू सीतामातेला वाचवण्यासाठी रावणाशी युद्ध घेतो. त्या युद्धामध्ये राव जटायूचे जटायूचा एक पंख कापला जातो आणि जटायू ज्या ठिकाणी पडला जातो तीच हा तोच हा ठिकाण असा ठिकाण आहे. तो त्याच ठिकाणी इथे जटायूचं स्टॅच्यू म्हणजे स्क्रप्चर बनवलेला आहे, तोच बघायला जायचं आपल्याला. चला आता जाऊ आणि तो स्क्रप्चर बघू. ते वरती जायला एकूण आठशे सव्वीस पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या चढत जायला एक तास लागतो. आमच्याकडे तेवढा टाईम नाही, त्यामुळे इथं आहे केबल कार. केबल कारची प्राइसिंग तिकीट दिलं आहे. केबल कारचे आमचे चौकांचे झाले एक हजार एकशे पंचावन्न आणि एंट्रीचे एक हजार बासष्ट, म्हणजे जवळजवळ बावीसशे रुपये आमचे चौघांचे गेले इथे. मोठा खर्च झालेला आहे इथं जटायू अर्थ सेंटरच्या इथं. आणि इथे वेटिंग बघ, इथे एवढी पब्लिक थांबलेली आहे केबल कारसाठी, खूप गर्दी आहे इथं. तर आता बघू आमचा कधी नंबर येतो, जाऊ आपण डायरेक्ट वरती. तब्बल पंधरा मिनिटाच्या वेट नंतर फायनली केबल कारमध्ये बसलो. आता पोहोचू आपण पाच ते दहा मिनिटात वरती. चला जातो वरती आणि दाखवतो तुम्हाला जटायू अर्थ सेंटर. हा बघा जटायूचा स्टॅच्यू. पब्लिक बघा किती आहे. जसा जटायूचा पंख कापलेला आपल्याला रामायणामध्ये सांगितला जातो, तसाच या साईडचा पण पंख म्हणजे स्टॅच्यूचा पंख पण कापलेला आहे, दाखवलेला आहे. आणि त्या साईडला एक पंख आहे. आता खूप सुंदर वाटतंय.